नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे इंदापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार दत्ता मामा भरणे मंत्री होणार का, तोच आजचा विषय आहे. तर आपण सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावं ही आपल्या सर्वांना विनंती. गेल्या म्हणजे 2014च्या टर्ममध्ये दत्तात्रय भरणे हे निवडून आले. त्यानंतर 2019 मध्ये निवडून आले आणि त्यांना तब्बल 2.5 वर्षे हे राज्य मंत्रिमंडळात स्थान मिळालं. राज्य मंत्रिमंडळामध्ये दत्तात्रय भरणे यांच्याकडे तब्बल 6 खाते होती. सार्वजनिक बांधकाम विभागासहित इरिगेशन, फलोत्पादन असे 6 खात्याचा मंत्री दत्तात्रय भरणे झाले. त्याचबरोबर त्यांना सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देखील मिळालं होतं. तसंच आता 2024 मध्ये दत्तात्रय भरणे हे भरघोस मताने निवडून आलेले आहेत आणि त्याचबरोबर त्यांचे अजित पवार यांच्याशी सगळ्यात जवळचे संबंध आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये दिलीप वळसे पाटलांच्या नंतर दत्तात्रय भरणे हेच अजित पवार यांच्या जवळचे आहेत, त्यामुळं आणि ज्येष्ठ देखील आहेत, त्यामुळं दत्तात्रय भरणे यांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागू शकते. दिलीप वळसे पाटील यांना कदाचित डावललं जाऊ शकतं आणि दत्तात्रय भरणे यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळू शकतं असं एकंदरीत माहिती आहे. आणि दत्ता भरणे हे यांच्याकडं सार्वजनिक बांधकाम खातं किंवा जलसंपदा खातं असं कॅबिनेटमध्ये जाऊ शकतं. एकंदरीत दत्तात्रय भरणे हे अजित पवारांचे एकदम निकटवर्ती आणि जवळचे मानले जातात. आणि दत्तात्रय भरणे जेव्हापासून राजकारणात आले तेव्हापासून ते त्यांनी अनेक पदं बसवलेली आहेत. म्हणजे जसं छत्रपती सहकारी साखर कारखान्याचं संचालक, ते चेअरमन, तसंच PDC बँकेवरती संचालक, त्याचबरोबर PDC बँकेचं ते आत्ता पण संचालकच आहेत. त्यानंतर ते जिल्हा परिषद निवडणूक जिंकले, ZP सदस्य झाले आणि जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद देखील बसवलेलं आहे. त्यानंतर 2009 मध्ये त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली होती, त्यात त्यांचा पराभव झाला होता. 2014 साली ते प्रथमतः आमदार म्हणून निवडून आले आणि 2019च्या नंतर त्यांना मंत्रिपदाचा योग आला होता. तसाच योग आता 2024 मध्ये देखील त्यांचा दिसतोय. तर ते राजकारणात आल्यापासून अजित पवार यांच्याशी सक्रिय, म्हणजे अजित पवारांचे एकदम जवळचे असे मानले जातात. त्यामुळे त्यांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात स्थान मिळू शकतं. आणि अजित पवार हे महाराष्ट्र देश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यामुळं अजित पवार यांना महाराष्ट्रभर फिरावं लागतं. अजित पवार यांचा पाठीमागं कारभार पाहण्यासाठी म्हणून दत्तात्रय भरणे यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळू शकतं आणि पुणे जिल्ह्यामध्ये दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून कमान ठेवलं जाऊ शकतं. यासाठी अजित पवार त्यांना मंत्रिमंडळामध्ये घेतील आणि त्यांच्याकडं विविध खात्याचा कारभार म्हणजे जसं आता बांधकाम आहे, जलसंपदा आहे, रोजगार हमी आहे, असे त्यांनी अनेक खाती. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला जी काय मंत्रिपदं येणार आहेत त्यापैकी एक मंत्रिपद मिळेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जेमतेम एक 8 ते 9 किंवा 10 मंत्रिपदं मिळू शकतात. त्यात दत्तात्रय भरणे यांचा नंबर लागू शकतो. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.